श्रीरामपूर तालुक्यातील निपाणी वडगाव येथे ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विविध विषयांवर चर्चा करणं तसेच निपाणी वडगाव तंटामुक्ती अध्यक्षांची निवड करणं आदी विषय संदर्भ ग्रामसभा आयोजित केली होती. यावेळी ग्रामसभा सुरू होण्यापूर्वीच एका नागरिकांनी प्रश्न उपस्थित केला की ग्रामसभेची सूचना आम्हाला मिळाली नाही. यावेळी ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी व सदरील नागरिक यांच्यात शाब्दिक चकमक झाली. सदरील गोष्टीचा व्हिडिओ रेकॉर्डिंग जनमत न्यूजचे श्रीरामपूर तालुक्याचे प्रतिनिधी करत होते. त्यावेळी अचानक निपाणी वडगाव ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पवार आणि तंटामुक्ती अध्यक्ष होऊ पाहणारा पाटील राऊत आणि त्यांचे दोन साथीदार भागचंद नवगिरे यांच्या अंगावर धावून आले आणि मोबाईल घेण्याचा प्रयत्न करू लागले. तसेच सदरील व्हिडिओ डिलीट न केल्यास जिवंत ठेवणार नाही अशी धमकी देण्यात आली. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न असा पडला की जर अशा प्रवृत्तीचे लोक तंटामुक्ती अध्यक्ष झाले तर काय न्याय निवाडा करणार? जे स्वतः अशा प्रकारे गुंड प्रवृत्तीनं वागत असतील ते सदरील पदाची काय किंमत ठेवणार? तसेच सदरील ग्रामसभेमध्ये अशोक कारखान्याच्या कामगारांची मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती होती. विशेष बाब म्हणजे अशोक कारखान्याचे कर्मचारी कधीही ग्रामसभेसाठी इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहत नाहीत. बहुतेक कारखाना प्रशासनानं गेल्या सात ते आठ महिन्यांचे पगार थकवले असल्यानं त्याबाबत कारखाना प्रशासनाला संबंधित पगार दिल्याशिवाय कारखाना सुरू करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र देऊ नये अशा आशेनं आलेले होते, परंतु ग्रामसभा न झाल्यानं त्यांचाही हिरमोड झाला. त्याप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल सोनवणे यांनी तीनशे दोन सारखा प्रकार परत होऊ नये असा देखील उल्लेख केला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात गोंधळ निर्माण झाला. परंतु तीनशे दोन म्हणजे काय किंवा तो तीनशे दोन कशासाठी संबंधित आहे याबाबतचा खुलासा कुणाकडूनही करण्यात आला नाही. त्यामुळं गावातील नागरिकांमध्ये विविध तर्कवितर्क लावले जात आहेत. तसेच जनमत मराठी न्यूजचे पत्रकार भागचंद नवगिरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, पोलीस महासंचालक नाशिक आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना कळविण्यात आलं. तसेच पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत सदरील दोषीवरती गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. तातडीने गुन्हे दाखल न झाल्यास महाराष्ट्रभर पत्रकार संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.